नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर Mission Future Officer या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेचे प्रश्न बघणार आहे. या आकृत्यांमध्ये किती त्रिकोण आहे त्या त्रिकोणांची संख्या आपण काढणार आहे. तर सर्वात पहिला प्रश्न हा घेते. आता या आकृतीमध्ये छोटे त्रिकोण किती आहेत ते बघायचे आहेत. आता आपण नंबर देऊ एक दोन, यांची बेरीज करू, एक प्लस दोन झालं तीन. तर या आकृतीमध्ये टोटल तीन त्रिकोण आहेत. पुढची आकृती बघू, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, दहा. तर आता या आकृतीमध्ये दहा त्रिकोण आहेत. पुढची आकृती बघू, एक दोन तीन, एक अधिक दोन अधिक तीन किती झाले सहा. तर या आकृतीमध्ये सहा त्रिकोण आहेत. अशा प्रश्नांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यात आणखीन एक ट्रिक आहे, हे बघा, एक आणि दोनची बेरीज करायची आपल्याला. तर आपण काय करायचं, दोन घ्यायचा आणि दोनच्या पुढचा नंबर घ्यायचा आणि त्याला दोनने भाग द्यायचा, आलं तीन. हे हा छोटा प्रश्न होता, मोठ्या प्रश्नामध्ये बघू. आता चारपर्यंत बेरीज करायची आपल्याला, एक ते चार. तर काय करायचं, चार घ्यायचा, त्याच्या पुढचा हा नंबर घ्यायचा आणि त्याला परत दोनने डिवाइड करायचं, झालं दोन, दोन गुणीला पाच झाले दहा. आता या प्रश्नामध्ये तसंच करूया, एक पासून तीन पर्यंत बेरीज करायची आहे, तीन आणि त्याला दोनने भाग देऊ, झालं सहा. कोणत्याही नंबरपर्यंत, एक पासून कोणत्याही नंबरपर्यंत आपल्याला बेरीज करायची असेल, समजा दहापर्यंत बेरीज करायची आहे, तर काय करायचं, सिम्पली हा नंबर घ्यायचा आणि त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा आणि त्याला दोनने भाग द्यायचा, झालं पंचावन्न. तर त्या सिरीजमध्ये आपण आता चॅलेंजिंग क्वेश्चन्स बघणार आहे, एक्झाममध्ये कसे प्रश्न येतात ते बघणार आहे. ते आपण बेसिक बघितलं, आता पुढचे प्रश्न आपण पाहणार आहे. तर आता ही फिगर आहे, सगळ्यात पहिले आपण खालच्या साईडला नंबर्स देऊ, एक दोन तीन. आता इथे काय करायचं, तर इथे आपण हा एक कन्सिडर करू, दोन तीन. आता काय करायचं, या नंबर्सची बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन अधिक दोन अधिक तीन. आता यांची बेरीज होते अकरा. तर या आकृतीमध्ये हे अकरा त्रिकोण आहेत. तर आता पुढची आकृती आपण बघू, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. तर सगळ्यात पहिले याची बेरीज करून घेऊ आपण, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार किती झाले दहा. इकडे पण दहा आणि इकडे पण दहा.
तर दहा आणि दहा होतील वीस. तर या आकृतीमध्ये टोटल वीस त्रिकोण आहेत. आता ही थोडी चॅलेंजिंग आहे, पण आपण याला सोपी करू आणि हे असे प्रश्न एक्झाम्समध्ये येतात, तर हे ध्यान लावून बघा. तर सगळ्यात पहिले हा जो मधातला ट्रायंगल आहे ना, याला आपण एक नंबर देऊ. ठीक आहे, हा झाला आपला एक. आणि आता हे जे तीन वेग आता याला आपण वेगवेगळं हे करू. आता इथे एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक अधिक दोन अधिक तीन किती झाले? सहा. तर इकडे सहा, इकडे सहा आणि इकडे सहा, तर सहा अधिक सहा अधिक सहा किती झाले टोटल? एकोणावीस. पण हा मोठा ट्रायंगल आपल्याला पकडायचा आहे, तर त्यामध्ये आणखीन एक ॲड करायचा आहे, हे झाले वीस. आता अशाच प्रश्नांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी डेली असेच प्रश्न आपल्यासाठी टाकत जाणार. कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.